थांबवते, कारण भाजपला आता एक जागा मिळालेली आहे, एका जागेवरती ते आघाडीवरती आहेत. आताचा कौल यायला सुरुवात झालेली आहे आणि भाजपला एका जागेवरती आघाडी मिळताना आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे दिल्लीतला सत्तावीस वर्षांचा दुष्काळ संपवायचा आहे आणि त्यासाठी अक्षरशः कंबर कसलेली होती भाजपनं आणि आता आपण बघतोय एका जागेवरती भाजपला आघाडी मिळालेली आहे. तर आपल्याबरोबर राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर सुद्धा आहेत. थेट अभय सरांकडे जाते. अभय सर, स्वागत आहे आपलं एनडीटीव्ही मराठीमध्ये. कल तर यायला सुरुवात झालेली आहे, मात्र सगळ्यात महत्त्वाचं की इतक्या काळामध्ये सत्तावीस वर्षांचा दुष्काळ संपवायचा आहे, भाजपने भरपूर तयारी केलेली आहे आणि सोबतीला आर एस एस तर होतच. किती फायदा झालेला आहे या सगळ्याचा, कारण एक्झिट पोलचे अंदाजही तसंच सांगतायत.
नाही, असं दिसतं की मागच्या दोन चार निवडणुकांचा जर आपण आढावा घेतला तर दिल्ली भाजपाच्या एवढ्या जवळ पहिल्यांदा दिसते मागच्या चार पाच निवडणुकीनं.
हम्म हम्म हम्म
एक आहे की देशाची सत्ता आली, स्वतः स्वबळावर बहुमत घेतलं दोन वेळा, परंतु दिल्लीची सत्ता मात्र सत्तावीस वर्ष भाजपाला हुलकावणी देते. ती कुठल्याही परिस्थितीत यावेळेस आणायची यासाठी भाजपाने यावेळेस आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली होती.
बरोबर.
म्हणजे सगळ्या राज्यातले, दिल्लीमध्ये तो तो छोटा भारतच आहे, तर सगळ्या राज्यांमधले लोक आहेत तिथे मतदार आहेत, त्या त्या राज्यातल्या नेत्यांना तिकडे आणून त्यांना तिकडे प्रचारांना जुंपलं गेलं सगळे
हम्म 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 हो, आता आपचा सुद्धा सर एक जो उमेदवार आहे तो आघाडीवर दिसतोय.
निश्चितपणे. म्हणून मला वाटतं की भाजपाने खूप प्रयत्न या निवडणुकीमध्ये केलेले आहेत. एक्झिट पोल साधारणतः त्यांना कल दाखवत आहेत, परंतु एक आहे जो बॅलन्सिंग फॅक्टर ठरेल असं वाटतंय की काँग्रेस किती मतं घेणार, कारण काँग्रेस या निवडणुकीमध्ये स्पॉइलर असेल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
कारण काँग्रेसची मतांची टक्केवारी तिथल्या मागच्या विधानसभा निवडणुकांमधली जर बघितली आपण तर ती फार छोटी राहिलेली आहे आणि त्यात जर वाढ झाली तर त्याचा फटका आपला बसणार आहे ते स्पष्टच आहे.
हो हम्म
ती किती वाढणार याच्यावर बरीच गणितं अवलंबून आहेत असं दिसतंय. आणि काँग्रेसचा म्हणजे जिथे भोपळा घेऊन दिल्ली देशावर राज्य करणारा हा पक्ष दिल्लीमध्ये त्यांना खातंही उघडता येत नाही अशी परिस्थिती होती.
हम्म हम्म
यावेळेस त्यांना किमान त्या विधानसभेमध्ये पक्षाचं अस्तित्व दाखवता येईल अशी एखादी जागा मिळू शकते का, हेच आहे. मला वाटतं की त्यांचे अपेक्षाही तेवढीच असेल की आमचं टोकनिझम का होईना दिल्ली विधानसभेत असावं, परंतु आपसाठी ते स्पॉइलर ठरणार की नाही मला वाटतं हा एक निर्णायक या निवडणुकीमधला मुद्दा असणार आहे.
बरोबर, अगदी. सगळ्यात महत्त्वाचं अभय सर की अठ्ठावीस, बासष्ट आणि सदुसष्ट अशी आपची आकडेवारी आपण पाहिली गेल्या तीन काळातली, तीन टर्ममधली, तर ही अर्थातच आश्वासक पाहायला मिळते. दुसरीकडे काँग्रेसचा तुम्ही जो उल्लेख केलात की शून्यावरच आहेत, कारण आठ शून्य शून्य अशा स्वरूपाची त्यांची आतापर्यंतची आकडेवारी पाहायला मिळते. यामध्ये आता सध्या इंडिया आघाडी झाली, मग त्यानंतर मग एकत्र, तेव्हा आपण एकत्र लढलो, आता मात्र दिल्लीच्या वेळेला वेगळं लढणं, याचा विचार ही सर्वसामान्य जनता सुद्धा करेल, त्याचा कसा फटका बसेल काँग्रेसला किंवा आपला सुद्धा?
असं आहे की लोकसभेमध्ये मतविभागणी टाळण्यासाठी हे सगळे पक्ष जरी एकत्र आले तरी काँग्रेसमुक्त भारत काही फक्त भाजपचे एकट्याचं स्वप्न नाही आहे, ते ते प्रादेशिक पक्षांना पण भाजप काँग्रेस पुन्हा मजबूत होणं नकोय.
हम्म हम्म
म्हणजे ममता बॅनर्जी असतील किंवा अन्य बाकीचे प्रादेशिक पक्ष असतील, त्यांना काँग्रेस हा त्यांनी आपल्या राज्यामध्ये दुय्यम भूमिका स्वीकारावी किंबहुना त्यांनी आपल्या राज्याच्या राजकारणात येऊच नये, केंद्राच्या राजकारणात आम्ही त्यांना मदत करू अशी भूमिका असते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लोकसभा आणि विधानसभेचा जरी पॅटर्न मतदारांचा जरी वेगळा असला, आपण मतदाराचं बघतोय आपण, जरी आपण मागच्या वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला बहुमत मिळालं तरी लोकसभेत त्याचा परिणाम होत नाही, कारण लोकसभेत मोदी आणि विधानसभेत आप हे जे गणित दिल्लीच्या मतदारांनी ठरवलेलं होतं ते कायम होतं.
हो, बरोबर.
परंतु यावेळेस पहिल्यांदा असं दिसतंय की आपला कुठे ना कुठेतरी त्यांच्या लोकप्रियतेला थोडीशी घरघर लागलेली दिसते. <clears throat> मोठ्या प्रमाणात त्यांचं आमदार असतील, माजी आमदार असतील बाहेर पडलेले दिसत आहेत. तर या सगळ्याचा जर परिणाम बघितला आपण तर निश्चितपणे भाजपाला आज तिथे बऱ्याच वर्षांनंतर एक एज दिसतोय. हा एज निर्णायक बहुमतापर्यंत नेणार का? आता सकाळीच मी आपच्या नेत्यांच्या काही लोकांचा बाईट बघत होतो की तुम्हाला जर गरज भासली, जर आपण ज्या इंडिया आघाडीचं म्हणालात, गरज भासली तर तुम्ही काँग्रेसची मदत घेणार का?
हां,
आता तरी म्हणजे भविष्यात तर तसा विषय आला तर स्वाभाविकच इंडिया आघाडी एकत्र होईल, पण आता तरी ते सांगतात की आम्ही काँग्रेसला बरोबर घेणार नाही.
अगदी. हम्म.
मला वाटतं की तो एक इंटरेस्टिंग मुद्दा असणार की काँग्रेसची भूमिका तशी भूमिका निभावण्या इतपत तरी काँग्रेसला संख्याबळ मिळतं का, या सगळ्या मला वाटतं इंटरेस्टिंग गोष्टी असणार आहेत.
हम्म. मिळतं का? अगदी. त्यामुळे यावेळेस काँग्रेस भोपळा फोडणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहेच आहे.